सुद्धा सासवडकर कुठे आहेत सासवडकर? हा, आपल्या सगळ्यांना ते तुमच्या ठिकाणी तर नक्कीच बघायला गावणार आहे. मुळीकवाडीकर बरोबर का चूक सांगा गाड्या? म्हणजे असं हक्काचं काम केलंय. दुसरी गोष्ट सांगतो, धोम बलकवडी मान्य आहे. धोम बलकवडीला भांडायला मी बी होतो, मी त्यांच्या सोबत होतो, ते म्हणतायत केलं मान्य आहे, चला सगळीच करतात, सगळीच एकमुखानं तुम्हाला सत्तेत बसवताना आम्ही सगळी होतो, मान्य आहे. आता ते चार माही होतंय, आता चार माहीचं बारा माही करायचं असलं तर चार माही म्हणजे काय? त्या धरणाला मंजुरी घेत असताना चार माही म्हणजे काय? त्या धरणाला मंजुरी मिळत नव्हती, फक्त आम्ही पावसाचं वाया जाणारं पाणी फलटण तालुक्याकडे नेतोय या उद्देशाने चार माही दाखवून ते धरण मंजूर करून घेतलं. काय विठ्ठलराव खरात, बरोबर का चूक? आणि चार महिन्याचं आता बारा माही करायचं म्हटलं तर त्या पट कालव्यामध्ये ज्यादा पाणी टाकणं गरजेचं आहे. आणि ते पाणी निरा देवघर धरणामध्ये शिल्लक होतं, ते शिल्लक असलेलं पाणी खासदार साहेबांनी हुडकून काढलं, रणजितदादांनी हुडकून काढलं आणि त्या निरा देवघर मधनं पाईपलाईन करून आता थोड्या दिवसात म्हणजे महिन्याभरात धोम बलकवडीतनं ते पाणी पडल आणि पुन्हा निरा निरा देवघरच्या ह्या बंदिस्त पाईपलाईन मार्फत इथपर्यंत पाणी नक्की आपल्याला येईल. सांगा, खासदार साहेब जर आपले नसते, सांगा हो मला सांगा, आपल्या गल्लीचा निवडून आला की प्रत्येक जण म्हणतो तर माझ्या पहिल्यांदा गल्लीचं बघू दे रे आणि मग बाकीचं बघू, माझ्या आधी आळीचं बघू दे, माझ्या आधी गावाकडे रस्ता नेऊ दे आणि मग बाकीचं बघू. अहो खासदार साहेबांनी हक्कानं सांगायला हरकत नाही तुम्हाला की त्यांनी निरा देवघरचा प्रश्न मिटवलाच मिटवला, धोम बलकवडीचा प्रश्न मिटवला. मला वाटतंय कदाचित ह्या वर्षी फक्त तुम्हाला इतका कडक दुष्काळ जाणवेल, ह्या वर्षी फक्त तुम्हाला इतका कडक दुष्काळ जाणवेल शेवटच्या दोन महिन्यामध्ये, शेवटच्या एक महिन्यामध्ये. पण पुढल्या वेळेस मात्र खासदार साहेबांच्या मुळे धोम बलकवडीचं पाणी पूर्ण आठमाही होणार आहे. दीड ते दोन टीएमसी पाणी खासदार साहेब निरा देवघर मधनं उचलून आपल्या धोम बलकवडीत टाकणार आहेत. आणि त्यामुळं तुम्हाला मला विनंती करायची मतदारांना, आपल्या समोर पैलवान कोण आहे, आपल्या समोर पैलवान कोण आहे हे अद्याप समजत नाही. कालपर्यंत, आजपर्यंत, सकाळपर्यंत समजतंय अमुक अमुक येणार आहे, पण देवेंद्र फडणवीस साहेबांना बी निर्णय घ्यायचे आहेत, त्यांनी बी त्यांच्यासाठी काहीतरी केलेलं आहे. मग देवेंद्र फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे की साहेब तुम्ही जेवढं त्यांना दिलंय त्याचं शिपूट अजून तुमच्या हातात आहे, जरा वडा, आणि नाही वडता आलं तर आत येऊ द्या, त्यांना म्हणा उल पडा, पुन्हा आमच्या समोर येऊ नका.
मला महायुतीतनं बी सांगायचंय की फलटण तालुक्यामध्ये महायुतीला मानणारे सगळेच पक्ष आहेत. अपवादात्मक गावामध्ये एखाद्याचं जमत नाही म्हणून त्याची जिरवायसाठी कोण उलट मतदान करतो, म्हणून काय दहा टक्के एखादी उद्योग करतेली, पण कृपया माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा कोणी करू नये. आज कसोटीची फाईट आहे. खासदार साहेबांच्या पुढं येणारा उमेदवार, ताई बसा की हो, हो खासदार साहेबांच्या पुढं येणारा उमेदवार हा जर आपल्या तो जो अपेक्षेप्रमाणे येतोय तो जर असेल तर लक्षात घ्या कार्यकर्त्यांना, तुम्ही म्हणू नका मला काय उपाळ्यात करायचंय, तरडगावमधनं येईल लीड असं म्हणू नका, मला काय मुळीकवाडीतनं करायचंय, बिबीतनं येईल लीड. अरे बाबा, ज्या पद्धतीनं तुम्ही ग्रामपंचायत निवडणुकीला स्वतःला निवडून आणताना ज्या पद्धतीनं पळत होता त्या पद्धतीनं तुम्हा सगळ्यांना पळावं लागल. केवळ भाजपवाल्यांनाच नाही तर एकनाथ शिंदेच्या गँगला पळावं लागल, अजितदादांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा पळावं लागल. आणि जर एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते, मी सोपानराव जाधव आहे थोडा वेळ असं समजा, मी म्हणलो की रणजितदादा मला विचारत नाही तर मी नाहीच काम करणार, मी उपाळ्यात नाहीच काम करणार. अरे बाबा, तुझा लेखा जोखा मतदान मोजायला असतो. मतदान ज्यावेळी मोजलं जातं त्यावेळी गावाची मतपेटी ओपन होती, तो काय दिवा लावलाय ती, तो काय गल्लीमध्ये उद्योग केलाय ती. मला कार्यकर्त्यांना एक विनंती करायची की प्रत्येकाने आपापली गावं आपापली बूथ सांभाळा आणि त्या मतदान आपल्या बूथवरनं जास्तीत जास्त नामदेव दालवडीतनं जास्तीत जास्त लीड कसं देता येईल ते पहा. आपण ज्या दिमागात खासदार साहेबांच्या पुढे उभा राहतो, मी काय उभा राहत नाही, जास्त दादांच्या पुढे जात नाही, फार कुठं खुर्ची बिर्ची बाळकावाच्या भानगडीत पडत नाही. आणि मला तरी इच्छा बी नसते कुठंतरी पुढे यावं आणि फोटो काढून पुन्हा टाकावं पुढं, अशी काय माझी इच्छा नाही. आणि असे कार्यकर्ते बरेच आहेत की त्यांना इच्छा बी नाही फोटो द्यायची. आमची विनंती एक आहे, आम्हाला इच्छा आहे काम करायची. राजकारणात मी सांगितले मला कुठलं पद नको काय नको, पण एखादा आव्हान देत असेल तर त्याची मस्ती जिरवायसाठी सुद्धा आम्ही उभा आहे. असं काय कुणी समजू नये की गिरवी मतदारसंघामध्ये कोणाच्या दम नाही, तर आमच्यात नक्की हाय. कोणाला यायचे त्याने आत या. स्पष्ट सांगायला हरकत नाही की तुमच्याशिवाय आम्ही दादांना निवडून आणणार हाय, पण पुन्हा मात्र मागच्या दारानं नाक घासत येऊ नका. हा स्पष्ट इशारा मला तुम्हाला नक्की द्यायचा आहे. महाराज तुम्हाला देतो, मी कोणाचं नाव घेतलं नाही, गोपनाथ महाराजांना दिलाय कारण ते माझ्या जवळचे, मी त्यांचं नाव घेतलंय. कदाचित माझ्या भाषणाचा गैरअर्थ कोणी लावू नका आणि कुणी असं म्हणू नका की आपण निवांत राहू आणि दुसरी गावं बघतेली. तर बाबा रे, काळ वैऱ्याचा आहे. खासदार साहेबांची प्रत्येक मिटिंगला अपेक्षा तुम्ही करू नका.
बघा, लक्षात घ्या, आज खासदार साहेब येत आहेत म्हणून नारळ फोडायचा राहिलाय. कदाचित जर त्यांनी सांगितलं की मी तिथंच गुंतलोय, चला वहिनी साहेबांच्या हस्ते, इथं महिला अध्यक्ष आहेत त्यांच्या हस्ते, कांबळे पाटील आहेत, सागर अभंग आहेत, हे सुशांत आहेत, हे सगळे, ह्या सगळ्यांच्या हस्ते नारळ फोडला म्हणजेच खासदारांच्या हस्ते नारळ फोडला. त्यांना इतका व्याप वाढलेला आहे. गेले चार दिवस आपण बघतोय. मी सुद्धा तुमच्या सगळ्याच्या पुण्यानं अयोध्येला जाऊन आलोया. माझ्यासोबत आपल्या फलटण तालुक्यातले दीडशे जण होते. खासदार साहेबांनी काही कमी केलेलं नाही, तुम्हा कार्यकर्त्यांना दाखवलेलं आहे. चला तिथपर्यंत ही काय बघायची ती बघा. अरे काय त्यांना तर अपेक्षा आहे मला सांगा ना. एवढं एवढं जीव तुडून पडतंय रात्रंदिवसा. त्यांच्या भाषणामध्ये सांगतायत ते, मी अकरा वाजता मुंबईमध्ये, दोन वाजता दिल्लीमध्ये, अमुक अमुक ह्या प्रकल्पाची मंजुरी घेतली, सहा वाजता पुन्हा फलटणला आहे. त्यांच्या भाषणात ते सांगतायत. लक्षात घ्या. आता मला एवढंच सांगायचंय की प्रत्येकाने जर काम मनापासून केलं तर कोणी समोरचा उमेदवार येऊ द्या, आपल्याला निवडणूक अवघड नाही. आता ज्या पद्धतीने त्या तालुक्यातला उमेदवार येईल आणि तो जसा म्हणेल शंभर टक्के मतदान मिळवायचे, तसं आपण सुद्धा आपल्या गावातनं शंभर टक्केच मतदान मिळवायचे. आणि तशी नक्की परिस्थिती इथं आहे. या तालुक्यात महायुतीतले सगळे पक्ष आहेत. महायुती सोडली तर महाविकास आघाडीतला नगण्य असा पक्ष असणारी माणसं आहेत आणि ती सुद्धा माणसं रणजित सिंहाच्या विचाराची आहेत. त्यामुळं आपण सगळ्यांनी विचार करावा. खरं तर पहिल्या सभेमध्ये जास्त बोलल्यासारखं होतंय, अजून भरपूर सभा आहेत त्या, कदाचित फलटणला बोलू किंवा नाही बोलता आलं तर आत्ताच सांगितलंय की कोणी काय नाही सांगितलं तरी आम्ही आमचं बीबीच्या डेटापासून उपळवे भागातलं मतदान देणार आहे, उपळवे कोपऱ्यातलं मतदान देणार आहे. आजपर्यंत नक्की खासदार साहेबांच्या उलटा आम्ही मतदान केलं होतं, पण ह्या निवडणुकीला खासदार साहेबांच्या मागं माझा भाग पूर्णपणे उभा राहील. मग सावंतवाडी ग्रामपंचायत असेल, उपळवे असेल, दरेचीवाडी असेल, जाधवनगर असेल, दालवडी, तरडप, वेळोशी, सगळी सगळी भागातली ती गावं, त्यातले प्रमुख कार्यकर्ते इथं आलेत. आपण सर्वजण आला, ढवळचे आहेत, वाकरीचे आहेत, तातवडेचे आहेत, जळकबाचीवाडी आहे, सगळे आहेत. फक्त मला एकच सांगायचंय की आपण कमी समजू नका, आपण सुद्धा मोठा आहे, हे निवडणुकीच्या मतदानातून दावून द्या, एवढीच विनंती करतो. ह्या भाषणामध्ये मला कोणालाही दुखवण्याचा उद्देश नव्हता, मला कोणालाही वेडवाकडं बोलायचं नव्हतं, पण काही जणांच्या कृतीतनं आल्यामुळं माझ्या तोंडून जर एखादा शब्द गेला असेल तर मी माफी मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.